अबे लेका देवलाल, ते म्हणलं पराठीले ना ते म्हणलं सोयाबीनले खत टाकायचं आहे ना बे. सगळ्या लोकांचे खत टाकून होऊन गेले ना, आपल्या वावरातलं म्हणलं खत टाकून झालंच नाही अजून. तू मस्त लेका सोप्यावर बसला इथं आरामशीर. आबा, तुम्ही कायले टेन्शन घेता हो? तुम्ही फक्त आरामशीर दोन टाइम जेवण करत जा घरी ना बसत जा. काय तुम्ही टेन्शन घेऊन राहिले त्या वावरातली? टाकतो ना मी खत. अबे लेका देवलाल, मी टेन्शन नाही घेऊ तर घेईन कोण मग? गावातले लोक का? हा, आता मी सांगणार आहे ना तुले, तुझ्या बाप होईन मी. आता मी तुला नाही सांगू तर का गावातले लोक सांगणार का तुला खत टाक म्हणून? बाबा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी टाकतो म्हणलं वावरात खत. तुम्ही या गोष्टीची टेन्शन घेणं सोडून द्या. अबे लेका देवलाल, लोकांच्या पराठीले ना त्या सोयाबीनले म्हणलं डबल डबल खत होऊन गेले आहे. हा, टिबल तर टाकणं चालूच आहे आणि तू आला म्हणलं एकाच फेराचं म्हणलं खत नाही झालं अजून टाकून त्या पराठीले आणि सोयाबीनले न काय लेका टाकतो म्हणतो. आबा, आज म्हणलं पोट्टे सांगितले ते चार पाच, हा, तेलेच म्हणलं घेऊन चाललोय वावरात, त्याच्या सातानं म्हणलं ते खत टाकून घेतो. अबे लेका देवलाल, काय म्हणलं त्या पोट्टेले समजत नाही काही नाही, अंड्यातून निघाले नाही म्हणलं ते अजून न तू खत टाकायला निवड राहिले तेले. चांगलं म्हणलं शायने सौंजे म्हणलं माणसं नाही आले पाहिजे खत टाकायला, नाही तर मजूर पाहिले पाहिजे होते, बाया पाहिले पाहिजे होते मग खत टाकाले. काय म्हणलं लहान लहान पोट्टेले घेऊन चाललाय का तू? आबा, लहान लहानच आहे का ते? आता जगन म्हणलं आपल्या घरचा आठवीमध्ये आहे ना, त्याच्या बरोबरीचे पोट्टे लहान लहानच आहे का? ना त्याच्यासोबत म्हणलं त्या झुम्मर मारतीन त्या जबरेला सांगितलं आहे तिघा जणाला तेले. आणि हे पोट्टे आहे म्हटलं होऊन जातील, एक मी आहे होऊन जातील म्हणलं आजचे दिवस खत टाकून. हा, ठीक आहे, झुम्मर झबरे आणि मारती आहे का? मग काही टेन्शन नाही, वागून किती म्हणलं त्या पोट्टेले ते खत टाकता टाकता. जा ना मग लवकर, आता इथे काय टाइमपास करता, लवकर जा ना खत टाकून येऊन जा म्हणलं लवकर घरी. ठीक आहे बा. मी काय म्हणतो जगन, तू जा म्हणलं त्या पोट्ट्याच्या घराकडे, तुझ्या सोबतीच्या तेले म्हणा चला म्हणा खत टाकायचा टाइम झालाय म्हणा आता. हा, 10:15 वाजू राहिले आहे, तर लवकर तेले बोलून आण आपल्या घरापाशी, जा लवकर. मी जातो म्हणलं त्या झबरेले झुम्मरले मारतील बोलवले. ठीक आहे ना?
ठीक आहे बाबा, लवकर मला त्या पोट्टेला घेऊन येतो. हा, इथं मला टाइम वर आला आणि का मला खट्टा घालायला जायचं आहे. हो, येतो मला लवकर घेऊन.
जा लवकर.
अबे का झबऱ्या मारती चालत नाही का बे? ते देवलाल काकाच्या वावरात म्हणलं खत टाकायला जायचं आहे ना आपल्याला. अहो, चला ना लवकर. अबे का झबऱ्या मारती चला ना म्हणलं, खत टाकायला जायचं नाही आपल्या देवलाल काकाच्या वावरात. अबे लेका झुम्मर, एवढी घाई कायले करू राहिला बे तू? का तुला काय देवलाल काका म्हणलं 50-100 रुपये जास्त देतील काय? अजून मजूरच नाही निघाला गावातला. 10 वाजले आहे ना, 10:30 वाजता मजूर निघतील काय? जेव्हा मजूर निघान तेव्हा जाऊ म्हणलं खत टाकाले. अबे लेका झबऱ्या, या झुंबरले म्हणलं मोठीच घाई राहते. केव्हाही कोणाच्या मजुरीनं गेला का चला लवकर चला लवकर, जसं काही म्हणलं येले. हा, जे मजुरीनं निवड राहिले आहे ते म्हणलं 100-200 रुपये जास्तच देते. अबे लेका झबऱ्या मारती, गोष्ट म्हणलं तशी नाही आली का? कसं आहे, लवकर गेलं का नाही तेवढीच म्हणलं माणसाची माणुसकी वाढून जाते. काय म्हणून कास्तकार, अरे बा लवकर आले बाहेर होता. हा, म्हणजे नेहमी नेहमी म्हणलं तो आपल्याला सांगते मग रोज मजुरीनं, म्हणून म्हणतो लवकर चला. अबे लेका झुमऱ्या, तुले चांगला बनायचं असेल त्या माणसाच्या ह्याच्यात तू बनत बस, पण आम्ही लवकर येत नाही. तुला जायचं आहे का लवकर देवलाल काका जेवढा सल्फेट टाकाले, हे खत टाकाले, तू जाऊ शकतो. आम्ही म्हणलं आमच्या टायमावर येईल, जा लवकर तू.
अबे चला ना बे पोट्टे हो, तुम्हाला कालच सांगितलं ना खत टाकायला जायचं आहे म्हणून आज. इथं काय करू राहिले मला ह्या विहिरीवर बसून टाइमपास. चला लवकर खत टाकायचं आहे ना ते पाण्यापासून खत टाकून झाल्या पाहिजे ना. चला लवकर.
देवलाल काका काय चला चला काय कुठं म्हणलं का कार्यक्रम आहे का? चला चला करू राहिला एवढी घाई कायले?
काही कायले म्हणजे खत टाकायला सांगितलं ना तुम्हाला रोजानं, मग चला ना लवकर. हा तुम्हाला पैसे द्यायला लागते ना, फुकट थोडी येऊ राहिले तुम्ही खत टाकायला माझ्या वावरात. चला लवकर.
अगं आता देवलाल काका तू काही आम्हाला 1000 रुपये रोज नाही देऊ राहिला आहे ना, तर चला म्हणून राहिलाय. टाइम झाला का? घडी पाहिली का तू ना? किती टाइम झाला घडीमध्ये?
अबे लेका 10 10:15 वाजू राहिले आहे ना, मग चालत नाही का?
देवलाल काका मजूर काही गेला नाही अजून म्हणलं गावातला. हा टाइम व्हायचा आहे अजून म्हणलं आमचा. हा 10:30 वाजू दे मग चाल म्हणलं. तू आतापासून जर म्हणशील तर असं नाही जमणार. हा मजुराचा टाइम झाला, आम्ही निघतो इथून.
अबे लेका जबरिया टाइम होतेच लेका, आता 10:15 वाजूनच गेले आहे. आता 15 मिनिटात म्हणलं 10:30 वाजते, तेव्हा पण म्हणलं ते खताच्या ज्या थैल्या म्हणलं डीएपी त्या युरियाच्या त्या थोडंसं मला हातभार लावू लागा मला. चला लवकर.
असा बोल म्हणलं देवलाल काका, नाही तू म्हणशील बाबा चाल चाल याच्यानं जमणार नाही, ॲटिट्यूड जमणार नाही आपल्याला. हा इगो म्हणजे माणसाचा एकदम दुश्मन आहे, म्हणून म्हणतो प्रेमान जेवढं बोलशील तेवढं चांगलं. आणि चाल मग आता, चाल रे मारते झुम्मर, चला लवकर.
चला चला.
बोले का भुसने तुम्ही चालू राहिला मला खत टाकायला देवलाल काकाच्या वावरात आज? काय म्हणलं दत्त्या, मला माया वावरात मला ते खत टाकायला जायचं आहे त्या पराठीले, म्हणून मी काही येत नाही मला आज. बोले का भुसने मग काल काय हो म्हणे त्या देवलाल काकाले मी येईन म्हणून ते पराठीले सोयाबीनले खत टाकाले, आता मला टायमावर चड्डी उरायला का द्यायले? अबे लेका चट्या कालचं काल गेलं, आता मागच्या गोष्टी मला भुलून झाला की माणसाना समजत नाही का बे? मास्तरना शिकवलं नाही का म्हणलं तुम्हाला? बे चला ना बे, काय लेका बंडीवर बसून काय करू राहिले इथं? हे टाइम झाला 10:30 वाजू राहिले ना. तुम्हाला सांगितलं ना माझ्या बाबानं काय हा पराठीला बाबा ते खत पण टाकायचं आहे म्हणून आज. मग चला लवकर, काय करू राहिले इथं बसून? रविवार आहे ना, सुट्टी आहे ना, म्हणून तुम्हाला सांगितलं खत टाकायला, तुम्ही मस्त बसून आहे या बंडीवर. चला चला लवकर, चल बे का भुसण्या. अबे लेका जगण्या, या भुसण्याने येत म्हणजे खत टाकायला तुझ्या वावरात आज, तो त्याच्यावर खत टाकायला चाललाय म्हणते. हो बे का भुसण्या, माझ्या वावरात नाही म्हणतो तू खत टाकायला आज काहून? बे का जगण्या, माया बाप म्हणे आज म्हणे आपल्या वावरात खत टाकू लाग म्हणे ते पराठीले सोयाबीनले, म्हणून आता तुझ्या वावरात काही येत नाही होत. आज म्हणलं माझ्या वावरात चाललं मी खत टाकाले. का झापऱ्या कानाच्या बोटेले का भुसण्या, मग काल कोण नाही सांगितलं माझ्या बापाले का येऊ नाही शकत म्हणून मी खत टाकाले? हा आता टायमावर का चाट देऊ राहिलाय, आता एक मजूर कमी झाला ना आमचा ना, तुला चालत लागेल भाऊ, तू काही कर तिकडे मला तुझ्या बापाला काही सांग. हा पण तुला माझ्या वावरात मला खत टाकायला याच लागते. बे का जगण्या, माया बाप म्हणे ना आजचे दिवस म्हणे आपल्या वावरात खत टाकू लाग म्हणे, मग मी काय करू आता? माया बापाला म्हणा लागन तुले का बा भूषणाला मी माया वावरात नेतो म्हणून खत टाकाले, तू सांग मग आता माया बापाले. काय म्हणलं भूषण्या, मी सांगतो मला तुझ्या बापाले, आता वावरात जाच लागते तुझ्या बापा वावरातच असं ना. हा सांगतो मी तिकडे. हा चल बे पोट्टे, चला लवकर, चला चेत्या, चला संख्या, चला चला लवकर, चला लवकर, खत टाकायला वेळ उरलाय, चला लवकर, माया बापान बोलवला घराकडे, चला चला लवकर, चला सगळे, चला रे पोट्टे, चला मला खत टाकायला, चला चला लवकर.
मी काय म्हणतो झबरू न झुम्मर, तुम्ही म्हणलं हे जे एक डीपीची थैली आहे आणि खताची, एक युरियाची थैली आहे म्हणलं, एक तर तू घे म्हणलं झबऱ्या डोक्यावर, एक म्हणलं झुम्मर घेते.
नाही रे बाबा देवलाल काका, एवढी मोठी 50 किलोची एक खताची थैली म्हणलं माझ्या डोक्यावर घेत नाही मी. पहिलंच म्हणलं माझ्या डोक्याला म्हणलं केस आहे नाही, हा पहिलंच लग्न झालं नाही, पुन्हा म्हणलं हे जर बा खताची थैली जर माझ्या डोक्यावर जर घेतली 50 किलोची तर माझ्या डोकं म्हणलं चपटा होऊन जाईल, म्हणून म्हणतो ते तूच पाय.
अबे लेका झबऱ्या, एवढ्या 50 किलोच्या त्या खताच्या बॅगीनं का तू एवढा डोकं म्हणलं दबणार राहिले का चपटा होणार आहे? ते का मंत्रच मारू आला का बे? मायानं जमत नाही म्हणून. हा माया थोडंसं पाय म्हणलं लचकलाय. हा आणि बुट्या नाही जमत नाही, लहान लहान पोट्टे आपल्या संग खत टाकाले त्याच्यानं जमन का नाही? आता तुम्ही सांगा मला भडे भडे तिघ जण, तुमच्या डोक्यावरच घ्या ना.
एक काम तर देवलाल काका, तर एक काम कर ना, एक म्हणलं झुमरच्या डोक्यावर देऊन दे म्हणलं थैली खताची, एक म्हणलं मारुतीच्या डोक्यावर देऊन दे, बस काम खतम, दोन थैली आहे ना खताच्या. बराच माणूस आहे म्हणलं झबऱ्या, स्वतः नाही दुसऱ्याच्या डोक्यावर घे म्हणते. हा घेन बे तू घे ना, त्या दोन्ही थैल्या घेऊन घे म्हणलं तुझ्या डोक्यावर, आम्ही काय घेऊ. हो बेले का जबऱ्या, तू नाही घेत म्हणलं स्वतः त्या खताची थैली डोक्यावर, आम्हाला काय घे म्हणतं. हा तू तो याला पाहिजे नाही, आमचं काय पाहून आलाय.
अबे काय लेका झबऱ्या, एवढी मोठी बावडी दाखवायला येऊ राहिलाय तू आमच्यासोबत. हा बनेली नाही घातली, तो कपडे नाही घातला, ले का म्हणलं थैली नाही उचलताय तुला खताची एक.
देवलाल काका कालच्या पाण्यानं म्हणलं सगळेचे सगळे कपडे ओले होऊन गेले मायवाले. हा तुला माहीतच नाही, ते बनेली ओली झाली, ते चड्डी ओली झाली, ते कपडे ओले झाले. मग आता एक तो पॅन्ट उरला होता म्हणलं तो घालून आलो. सांग लवकर तुला काय करायचं आहे.
अबे मला काहीच करायचं नाही, ते तू कपडे घाल नाही तर नको घालू, मला त्याच्याशी काही करायचं नाही. फक्त हे बाबा डीपीची ते युरियाची थैली म्हणलं तुम्ही वावरात घेऊन चला.
ठीक आहे देवलाल काका, घेतो बाबा डोक्यावर ते खताची थैली. अजून काही राहिलं?
का जमलं म्हणलं जबरू, आता काही नाही, फक्त हे खताची थैली घेऊन चला. चला हे पोट्टे कुठे गेले तर अजून आलाच नाही म्हणलं जगण्या. हे पोट्टेले बोलायला गेले होतं, अजून कुठं अटकले कुठे नाही पोट्टे, या आता पताच नाही पोट्टेचा. अबेले काय जगन केव्हापासून गेला अबेले काय पोट्टेले बोलवाले तू? जेवढा वेळ लागते काय आला बोलून? हा इथले काय वेळ होऊन गेला, इकडे 10:45 वाजले ना घरच्या घरी. आता वावरात झाले मला अर्धा घंटा म्हणजे झाला 11:15 11:30 वाजते वावरात ते खत टाकत पण.
बाबा आता मी काय करू म्हणलं, या सगळ्याच्या घरी गेलो पहिलं बोलवाले, हे काही घरी होते नाही, मग त्या बंडीवर बसले होते म्हणलं त्या चौकामध्ये, मग तिथे गेलो आता बोलवाले, टाइम तर होणार आहे.
ठीक आहे, आता खूप झाला म्हणलं टाइमपास, चला पण लवकर. झुम्मर ना जबरू घ्या म्हणलं या डोक्यावर म्हणलं खताच्या थैल्या घ्या ना, चला लवकर, चला चला लवकर. अरे बाप्पा देवलाल भाऊ कुठं का न काय म्हणले जबरेच्या डोक्यावर त्या झुम्मरच्या डोक्यावर म्हणलं या खताच्या थैल्या आणि हे पुट्टे घेऊन कुठं चालला म्हणलं तू? का शांताराम भाऊ ते म्हणलं पराठीले आणि ते सोयाबीनले म्हणलं खत टाकायचं ना माझ्या वावरात, अजून झालंच नाही म्हणलं खत पण टाकून, म्हणून मला आता हे पोट्टे सापडले तर झबरूले झुम्मरले मारतीले आणि पोट्टेले म्हणलं बारीक बारीक निवडायला मला खत पण टाकायला ते वावरात झाल्या पाहिजे खत टाकून. वागा देवलाल भाऊ इथे पोळा येऊ राहिला, रक्षाबंधन आली, तू याला म्हणलं अजून पहिल्या फेरीचं म्हणलं खत पाणी टाकायचंच आहे, बराच माणूस आहे भाऊ तू आयदी. हो ना, मग हेच तर विचार करू राहिलाय मी. इथे म्हणलं रक्षाबंधन आली म्हणलं उद्याची, इथे पोळा येऊ राहिला, इकडे गणपती बसन, अजून म्हणलं तू आला पहिल्या फेरीचा म्हणलं खत पाणी टाकूनच नाही झालाय, तू माणूस होय का आता? हा एवढ्या दिवसाचं मजूर म्हणलं खत पाणी टाकू राहिलाय, लोक खत पाणी टाकू राहिले आणि तू काय करू राहिला होता हजामत?
का शांताराम भाऊ कसं आहे आता मी एवढ्या दिवसात म्हणलं मजूर पोर आलो आहे पण मला मजूरच नाही भेटे. हा न तुम्ही कसे मारू राहिले का भाऊ मी हजामत करू राहिलो होतो म्हणून मजूरच नाही भेटे तर का एकटा खत पण टाकणारा भाऊ वावरात. आता हे पोट्टे भेटले आहे ते बी म्हणलं येत नाही होते, मग ते म्हणलं मोठ्या मुश्किलनं 10-10 20-20 रुपये जास्त दिले म्हणून येऊ राहिले ते. हो बेले का जबऱ्या, तुला संध्याकाळी म्हटलं होतं उद्या भाऊ माया वावरात ते सोयाबीनवर फवारणी मारायला चाल, तू का म्हणे बेले का मले मले उद्या म्हणे रिकाम पण नाही म्हणे, काम आहे म्हणे, ते मार्केटमध्ये जायचं आहे म्हणे. न तू आज लेका देवलाल भाऊच्या वावरात ते खत टाकायला चाललाय का बे? बराच लोपर आहे माणूस तू तर.
शांताराम काका ते लोपराची गोष्ट नाही, पण कसं आता देवलाल काका म्हणलं मला 100 रुपये जास्त द्यायला तयार होता, तर ठीक आहे म्हणलं विचार केला येऊन गेलो मला खत टाकाले. आता 100 रुपये जास्त भेटले तर काय करायचं, मागं पुढे पाहायचं आहे का नाही?
अबे लेका झबरिया पण झालं ना एक माणूस की माणसाची गेली ना. हा 100 रुपयासाठी तू त्या देवलाल भाऊच्या वावरात चालला न मायावाली फवारणी मारून दिली नाही फक्त 100 रुपयासाठी. गे गमुली तुला इज्जत का माणूस की गेली म्हणलं तू यावली मायापासून. आता शांताराम भाऊ काय घडलं काय नाही ते मी सांगतो तुला आरामशीर, पण आता टाइमपास करून काही फायदा नाही आमचा. हा मी काय म्हणतो थोडंसं थांब म्हणलं, थोडंसं थांब, येले सांगू दे मला पटवून, मग सांगतो तुला काय झालं तर. मी काय म्हणतो झबरू झुम्मर अबे का जगन तुम्ही एक काम करा, तुम्ही चला म्हणलं तेव्हा म्हणता मी येतोच म्हणलं तुमच्या मागं. न ते आपलं झाड आहे का निंबाचा तिथंच म्हणलं या खताच्या थैल्या ठेवून देजा, न बालट्या आहे म्हणलं तिकडं ढोमणे ढामणे त्याच्यात म्हणलं सल्फेट घेऊन घेजा, तेव्हा म्हणतो म्हणलं तुम्ही येत म्हणतो ते पराठीला सल्फेट टाकणं चालू करून टाकता, मी येतोच म्हणलं 15 मिनिटात तुमच्या मागच.
देवलाल काका आम्ही समोर जाऊ म्हणलं ना, तू काय इथे काय करतो? हा आमच्या सोबतच चाल ना तू. आता आता कुठून म्हणलं पराठीले ते खत टाकायचं आहे कुठून नाही आम्हाला कसं माहीत, आमच्या सोबतच चाल ना तू.
अबे लेका जबरिया जगनले माहित आहे ना माहिती आहे कुठून बुवा ते पराठीला खतपाणी टाकायचं आहे तर. हा हो बे माहित आहे का जगन तुला माहित आहे ना कुठून टाकायचं आहे आपल्याला खतपाणी? हा माहित आहे ना?
माहित आहे मला बाबा, माहित आहे. त्या कोणत्यावरून, त्या धुऱ्याच्या कोणत्यावरूनच टाकायचं म्हणलं ते खत का तिकडून टाकायचं विहिरीकडून?
नाही म्हणलं जगन त्या विहिरीकडून नको टाकतो, ते विहिरीकडून मला थोडंसं म्हणलं पाजरलाय पाण्यानं जास्त फसते तिकडून. तर एक काम करतो हे इकडून आहे का नाही ते शिवलालचा धुरा, त्या धुऱ्यापासूनच म्हणलं आपलं खत टाकणं चालू करतो पराठीले. तर मी येतोच म्हणलं तुमच्या मागच म्हणलं 15 मिनिटात, ठीक आहे ना, समजलं ना?
हो समजलं बाबा, जातो म्हणलं.
काय म्हणलं जगन जा म्हणलं येले सांगून देतो समजून कुठून टाकायचं सल्फेट. हा जा लवकर.
अरे झबऱ्या झुम्मा चला म्हणलं सगळेजण, मला माहिती आहे कुठून टाकायचं असेल बेटा, चला चला लवकर. देवलाल काका आम्ही चाललो, पण लवकर म्हणलं 10-15 मिनिटात आमच्या मागं येतो तू, नाही तू राहशील म्हणलं इकडे एक घंटा बसत, आम्ही तिकडे म्हणलं त्या तुझ्या घरात म्हणलं पराठीले सल्फेट टाकत राहील. ठीक आहे ना, लवकर ये बा.
हो का झबरिया तुमच्याच मागे येतो म्हणलं 15 मिनिटात, जा लवकर. त्या खताच्या थैला भारी उरायला असं तुमच्या डोक्यावर, जा लवकर जा. मोठे पाटील मी पीक विमा काढला होता तो 1 रुपयात, पण मला अजून म्हणलं पैसे भेटले नाही ना. सगळ्या गावातले लोकांना पैसे भेटू राहिले आहे न मला पैसे नाही भेटले म्हटलं. डेनी बुडा तुनं पीक विमा जरी काढला असन पण ही पीक पाहणी केली का म्हणलं तू या वावराची, ते पीक पेरा नोंदवा लागते म्हणलं ऑनलाईन, ती ॲप चालू आहे प्ले स्टोअरवर, त्याच्यात म्हणलं नोंदवलं आहे का तुला हे ई पीक पेरा, तू या वावरात जेवढं काही पेरलं आहे म्हणलं सोयाबीन पराठी ते नोंदवलं आहे का ऑनलाईनवर?
अहो मोठे पाटील, काय म्हणलं ते मोबाईल ना मोबाईल म्हणलं मला काही समजत नाही. ते म्हणलं त्या मोबाईल म्हणलं मला कुठून बोलते ना कुठून बोलायला लागते तेवढंच समजत नाही. हे काय म्हणलं भरा लागते ना काय करा लागते मला काय समजणार आहे का? आता डेनी बुडा तू या नातवाले कोणा सांगितलं जबऱ्याले का ते वावराची बुवा ई पीक पाणी करून टाक म्हणून? हा सगळ्या लोकांना करून टाकली, त्याले पैसे भेटले, न तू म्हणलं अजून केलीच नाही, करून टाकतो म्हणा त्याले. हो सांगा लागन म्हणलं आता मोठे पाटील. हा मायबीन तो झुम्मर मारती येईल सांगा लागन का माया वावराची बा ई पीक पाणी करून दे म्हणून. हो सांगा लागन तसं. हो का डेनी बुडा, इकडं म्हणलं साईडनं तुझ्या वावराच्या ते शिवलाल सरकार म्हणलं आवाज येऊन नाही राहिले का? लोक बोंबलू राहिले म्हणून भांडण चालू आहे म्हणून कोणाचा आवाज नाही येऊ राहिले तुले? हे का तुम्हाला एवढं चिल्लावू राहिले तिकडं शिवलालच्या वावराकडे? अरे हो म्हणलं मोठे पाटील, इकडं काही नाही काही चालू आहे म्हणलं भांडण. हा त्या शिवलालच्या वावरातच होय का या भावा भावाचं मतलंच नाही ना म्हणलं दोघाचं, ते देवलालचं आणि शिवलालचं. हा यायचं तर नाही हो म्हणलं कारनामा, तिकडं भांडणं चालू आहे म्हणलं, चांगले मोठे मोठे आवाज येऊ राहिले. चालता का म्हणलं पाहून येऊ? कायले चालतं काय तिकडं? आम्ही त्या शिवलालचं आणि त्या देवलालचं म्हणलं नेहमी होत राहते वावरासाठी, ते रस्त्यासाठी होत राहते किंवा म्हणलं त्या पीक पाण्यासाठी होत राहते किंवा विहिरीसाठी होत राहते किंवा पैपासाठी होत राहते, भांडणं चालूच राहते म्हणलं दोघा भावाचे. आपण कायले म्हणलं त्याच्या मधामध्ये फसाव. हा राहू दे, जाऊ दे, त्याला भांडू दे. अरे बाबा देवलाल भाऊ तू इकडं आम्हाला वाटू राहिला भाऊ, तू तिकडं झगडा करू राहिला त्या शिवलाल सोबत. हा तिकडे बॉम्ब कल्ला येऊ राहिला ऐकायला तुझ्या तुझ्या वावराकडे. त्या शिवलालचा ते बाकीचं मत तेवढं माहित नाही कोण भांडणं करू राहिले ते तुझ्या वावराकडे, पण मला असं वाटलं बा तुमच्या दोघांचं भावाचाच भांडण चालू आहे म्हणून तिकडं. आता तू इकडून येऊ राहिला म्हणजे भांडण कोणाचं आहे मग ते तिकडे चालू आहे ते? मोठे पाटील मी आता शिवराला सरपंच साहेबांनी शांताराम भाऊले भेटून गावातून हा पोटेले मला ते खत टाकायचं आहे ना ते पाठवून दिलं वावराकडे. मी येतो म्हणलं तुमच्या मागास. म्हणजे आता तुम्ही म्हणून राहिले माझ्या वावराकडे झगडा चालू आहे म्हणून असं म्हणून राहिले तुम्ही. अरे वा देवलाल भाऊ, तुझ्या वावराकडे मला आवाज पाय भांडणाचा किती येऊ राहिला आहे तर. हा मला असं वाटलं पोट्याचं आणि त्या शिवलालचं भांडणचं मसला आहे म्हणलं तिकडं. हा पोट्टी म्हणलं सल्फेट टाकायला गेले आणि खत टाकायला यायचं झाला म्हणलं काही नाही काय कारनामा, लवकर जा लागते तुले. हो म्हणलं मोठे पाटील, पोट्टेले पाठवलं तुम्ही ना खत टाकाले, काही झालं तर नाही म्हणलं यायचं सोबत त्या शिवलाल सोबत यायचं मॅटर. त्या जबऱ्याले आणि झुम्मरले त्या मारतीला सांगितलं होतं बरोबर दादा म्हणून. मग मी काय केलं येणं कोणता कारनामा केला त्या शिवलाल सोबत तर माहीतच नाही. चला बा जाऊन पाहा लागणार आता. काय म्हणलं लवकर देवलाल भाऊ, नाही तर इकडे म्हणलं बेकार म्हणलं कमी जास्त होऊन जाईन कोणाला. हा जा लवकर. चला म्हणलं मोठे पाटील, थोडीशी मला समजुती काढता त्या शिवलालची. हा मला वाटते शिवलाल सोय म्हणून हे भांडण करू राहिला. चला ना थोडीशी, तो काही मानत नाही मला. चला ना तुम्ही काम तो देवलाल भाऊ तू एकटा जा म्हणलं समोर. जर आम्ही म्हणलं दोघे बी तुझ्या मागं आलो का नाही तर तो शिवलाल म्हणून सोबती आणली म्हणलं माराले मले, त्याच्यापेक्षा तू एकटा जा, तू तुझ्या मागं म्हणलं 5 मिनिटात आम्ही येतो. हा जा लवकर. ठीक आहे मोठे पाटील, पण लवकर येता म्हणलं माझ्या मागं. हो म्हणलं देवलाल भाऊ तू जातच आहे, जा ना लवकर, तिकडे भांडण चालू आहे ना, जा आम्ही येतो म्हणलं तुझ्या मागं. हा जा लवकर. अरे बापा काय होय बे मोठे हो, काय लावलाय म्हटलं हे लेका हो चालले म्हणलं वावरातून मंदा मंदातून हे माल तुडवत, कोण रस्ता नाही का म्हणलं तिकडं? पांदर आहे ना तुम्हाला?
शिवलाल भाऊ आता म्हणलं काय तेवढ्या दूर म्हणलं पांदनने जाण्यापेक्षा आता इथं मला शॉर्टकट रस्ता दिसला तुझ्या वावरातून, चालू बा इकडून.
अबे लेका जबरी आहे काय सरकारी वावर होय का बे? हा शॉर्टकट मधून चाललाय म्हणतो. हा पांदन दिली आहे म्हणलं ना, कुठं चालले म्हणलं तुम्ही? हे काय होय म्हणलं या डीपी युरिया हे खत टाकायला कुठं चालले तुम्ही?
शिवलाल काका मायावर चाललाय म्हणलं ते खत टाकायचं आहे, ते युरिया आणि ते डीएपी टाकायचं आहे म्हणलं ते पराठीले आणि सोयाबीनले, म्हणून चालला इकडून.
अबे ते का जगणे तू या वावराले रस्ता दिला आहे ना बे. तिकडून म्हणलं बंडी जात होती पंदन आहे, तिकडून ट्रॅक्टरही जाते, गाडी जाते, टेम्पो जाते. इकडून म्हणलं माया वावरातून कायले चालले बे? तिकडून जा ना म्हणलं त्या पांदनकडून रस्ता दिला आहे ना तुझ्या वावराले.
शिवलाल काका रस्ता दिलाय तो बंडीचा रस्ता झाला, तिकडून टेम्पो गाड्या जाते, पण इकडून एक पावला रस्ता आहे म्हणलं, इकडून माया वावरातून एक पावला रस्ता जाता येते आम्हाला, समजलं का? तुझ्या वावरातून एक पावला रस्ता आहे म्हणलं मायावाला, म्हणून म्हणलं जाऊ दे आम्हाला.
अबे लेका कानाच्या खाल तर दिन कने तर कानास म्हणलं बेन करून टाकेन. इकडून कुठून एक पावला रस्ता आला पाहिजे तुझ्यावाला. हा माया वावरातून मधातून एक पावला रस्ता कोण दिला म्हणलं तुले? कोण दिला?
अरे बाबा शिवलाल भाऊ काय का ते एक एक गोष्टीसाठी म्हणलं झगडा वाढवला आहे तू, जाऊ दे ना आता. तुझ्या मालाले म्हणलं तुडवलं नाही काहीच नाही, अल्लग म्हणलं पदरशी म्हणलं आम्ही पाय टाकत आलो ना, जाऊ दे ना, टाइम उराला ना इकडं तिकडं म्हणलं देवलाल काका शिवाय देईन ना अजून आम्हाला.
अबे लेका जबरे आज जर म्हणलं तुम्हाला इथून जर जाऊ दिलं का नाही माया वावरातून तर नेहमी नेहमी म्हणलं हे पोट्ट जगणे आहे, त्याचा बाप त्याची माय, हा ते माझं माया घरचं बुटकं बुटगी, हा इथूनच यायचे होते. म्हणून म्हटलं भाऊ इथून जाऊ नाही देत तुम्ही, म्हणलं पांदन जा.
अरे काय काय शिवलाल काका आता एवढ्या दूर आलो म्हणलं, आता जाऊ दे ना, आता हायच किती म्हणलं धुराच्या पार तर म्हणलं त्या जगाचा वावर आहे, जाऊ दे ना म्हणलं आता 5-6 मीटर तर म्हणलं आहे वावर, जाऊ दे ना जाऊ दे ना. आता म्हणलं पांदन पशी जाणं वापस, हा लय दूर पडलं आता ते पांदन.
अबे लेका झुमरे तू या वावरातून म्हणलं एखादी वेळा लोकायला जाऊ दे बरं, तू जाऊ देतं का तर न माया वावरातून जाऊ दे म्हणतं लेका. हा लय शाना दिसू राहिली लेका टाकल्या.
मी काय म्हणतो शिवलाल भाऊ टकल्या फकल्या मनाचा नाही, समजला का? मी प्रेमानं बोलवला म्हणलं तुझ्यासोबत, तर तो मला जास्त मला डेअरिंग नको टाकू इथं, हा समजला का? काय तर वय रे बाबा हे काय तर वय म्हणलं, हो का शिवलाल भाऊ? जाऊ दे ना, काय मला खाऊ राहिल्या तुझ्या जागेले, जाऊ दे ना, जाऊ दे ना लवकर.
मी काम तो जबरू मारती झुम्मर न पोट्टी हो तुम्ही बी बायका न तू रे का पोट्टी का भुसण्या. हा तू म्हणलं याच्यासोबत कसा का चालला, कुठं चालला तू, कुठं चालला म्हणलं?
अ बाबा आता या जगण्या म्हणे सल्फेट टाकायचा आहे म्हणे, हा तर चाललो म्हणलं 200 रुपये रोजानं, मग काय म्हणलं आता घरी बसल्या म्हणलं 200 रुपये येऊ राहिले तर काय म्हणलं घरी बसाव, चाललो म्हणलं सल्फेट टाकायला या जगण्याच्या वावरात.
दाखवू का बी का तुले? हा तुले म्हणलं दोन टाइम खाल्ले नाही का म्हणलं घरी याच्या वावरात का 200 रुपये रोजानं खत टाकायला चाललाय तू. हे म्हणलं अद्रक त्या समोर म्हणलं ते तणकट आहे ते उपडून टाक. हा समजलं का? इथंच राह, ते सल्फेट टाकायला काही जाऊ नको, समजलं ना तू?
काय बाबा नाही जात म्हणलं आता याच्या वावरात.
चालेल बा काही पोहू नका तुम्ही आता माझ्याकडे, जा म्हणलं वापस. आणि त्या पंधांना म्हणलं सीधी सीधी म्हणलं सरळ सरळ निघा म्हणलं त्या जगण्याच्या वावरात. हा आपल्या वावरातून रस्ता नाही त्याला त्याच्या वावराले, समजले का? चला जबरू निघ म्हणलं निघ.
कसं करता रे झुम्मर मारती हो बेले का जगण्या, मग कसं करता आता? आता म्हणलं 1-2 किलोमीटर तुया त्या पांदनकडे जा लागन, तिथून म्हणलं तुझ्या वावरात, तेव्हा म्हणलं 1 वाजून जाते, इकडे म्हणलं देवलाल काका चालली ते काय म्हणून पोट्टे आलेच नाही म्हणून कुठे गेले तर आता कसं करतो? बरो बस आता म्हणलं माय बाबा येते, काही टेन्शन घेऊ नको, इथून जायचं आहे आपल्याला एक पावल्यानं, समजलं का? या शिवलाल काकाले रस्ता द्यास लागन. तर काय लेका जगण्या, जेव्हा तेव्हा म्हणलं तुमच्या वावराकडे म्हणलं तुमचे काय रस्त्याचे भांडणच राहते का बी चालू? वांदे वांदे रस्त्याचे वांदे, मा बी एखादी फवारणी मारायला आलो तर रस्त्याचे वांदे, मा बी इकडून म्हणलं बंडी आणली रस्त्याचे वांदे, हा सल्फेट टाकायला आलो रस्त्याचे वांदे, काय बे काय करून ठेवला बे तुझ्या घरच्या बुटक्यानं?
आता जबरू काय केलं माझ्या घरच्या बुटग्यानं काय नाही तेवढं मला काय माहित नाही. ते म्हणलं माझ्या बापाले ह्या शिवलाल काकालेच माहित आहे. आता माझ्या बापाला येऊ द्या लागन, त्याच्यानंतर म्हणलं या निर्णय होईन रस्त्याचा, का जाऊ देते या शिवलाल काका नाही का नाही जाऊ देत म्हणून आपल्याला, समजलं का? म्हणजे आता तुझ्या बाप म्हणजे देवलाल काका येत पण वाट पाहा लागन का इथं? हा हजामत करू का तेव्हा म्हणतो आम्ही. हे म्हणलं खताची थैल्या म्हणलं आमच्या डोक्यावर आहे एवढ्या वजनी 50-50 किलोच्या, त्या म्हणलं आता डोक्यावरच ठेवायच्या का खाली उतरवायच्या?